नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तृप्तीचे पप्पा सकाळीच आले होते नेपियर लावायला. आज काय दादूचं झोपेचं रुटीन चेंज झालंय, त्याच्यामुळं मी काय त्यांना मदतीला आले नव्हते. म्हटलं चला आता बराच वेळ झाला ते गेलेत, चला म्हटलं त्यांना पाणी वगैरे घेऊन जाऊ, मस्त आहे की नाही. शिवदादाचं झोपेचं रुटीन चेंज झालं म्हणून आज शिवदादा पण जागा आहे, आज तो पण शेतात आलाय. तर चला आता पप्पा बराच वेळ झालेत नेपियर लावायला गेलेले, आम्ही चला आता पापूला पाणी देऊ, नाही की नाही. हो हा दादू काय आज दादूचं झोपेचं रुटीन चेंज झालं, त्याला म्हणलं चल आता तू पण माय सांग पप्पाला पाणी देऊन येऊ. इकडे आता काय येऊ तिकडं. दादू दादू पाहतो हिरवा हिरवा इकडे इकडं काय दिसतंय काय नाही त्याला. या मग. <laughs> कुठं आला रे? हे आपलं वावर आहे बरं का. पडशील. आले आले पापू आले पापू आले. पापूला बघितलं का त्याला नुसतं कस तरीच होतं. कुठे आहे पापू बघ बरं. हे बघ आले बघ, इकडून आले बघ. बरंच झालं लावून ना.
एवढी सरी पूर्ण करायची होती, एवढी सरी पूर्ण झाली तर म्हणलं घरी जावा, चहा बिहा पिऊन यावा.
हा का? <laughs> माय उगाच आलो म्हणलं आता पापूला ताण लागले असेल तर पाहिलं कस करू राहिलं तुमच्याकडे यायला.
सहा सऱ्या झालेल्या, अजून चार सऱ्या लावायचे.
पापूच्या हात चिखलाची आता. <laughs> त्याला कार्टून लावून दिलं होतं गणपती बाप्पाचं, पाहत होता आपण म्हणून तर रडायला लागला. म्हणलं चल तुला पण चक्कर मारून आणू आपण, हे वावर दाखवून आणू, आहे का नाही?
वावर त्यांना पाहिलंच नाही अजून.
नाही नाही आज पहिल्यांदा आलाय तो वावरात. हो कसं पाहतोय.
कसं आहे वावर?
हम्म
हा ते
पळायचंय खाली उतरायचंय आता.
ओ
अगं पापूचे हात चिखलाचे बबड्या, गरम होत अजून त्याला टोपी मेला वारं लागन, पाऊस जर आला मग. आभाळ बघा किती आलेलं आहे मंडळी,
हा ना, आबळ आलंय पण आबळ फक्त आपल्याला दाखवायला येतं, पाऊस नाही येत आपल्याकडं.
जिथं नको तिथं कितकं पूर आलाय. हा
आपल्याला जर पाऊस चांगला झाला नाही तर पाणी पण लवकर टिकणार, म्हणजे संपून जाईन आपलं. पाणी उतरायचं फक्त पाऊसच होईल नाही आम्हाला अजून.
आता जरा बरं आहे. मंडळी तुम्हाला पाऊस कसा झालाय मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
सगळ्यांना पाऊस आहे सगळ्यांना.
आपल्याला निमगाव जाई चुकली मग.
हा निमगाव जाळी म्हणजे हा एरिया
तू कमून कर ना तो बरोबरच आणि राय उभा
पाऊस कुठे आहे माहिती का? अं, अकोल्याच तिकडं, धरणाच्या तिकडं, त्याच्यानंतर पुण्याला, नाशिकला, मुंबईला, अजून
जिथं गरज नाही तिथं. अय दादू आपल्याला होईन का पाऊस आज? बघ कसं बुडबुडे काढून राहिले. शी अरे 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 घ्या एकदा घ्या, काय नव्हतं.
नाही भाऊ, चिखलाच्या हाती नाही, नाही
<laughs>
घरी आले.
तो पान कस करू राहिला. चल तर पप्पाच्या मांडीवर बसविते मी. हा <laughs> तर ऐकणारच नाही.
तेव्हा लगेच का नाही तर बंद झालं. आम्हाला घरी निघूस तर पुरंगाट झालंय चालू. वाटलं होतं छत्री घेऊन यावा, पण नंतर म्हणलं कायच येतोय, रोजच आबळ येतोय. पाऊस यायला लागला त्याच्यामुळे तृप्तीश पप्पा पण आमच्या संग घरी चालले आता.
भुईमुग बरा झाला.
हा मस्त झाला आता, कालच पाहिलं मी. आता आम्ही चाऱ्याला लाल चालू केलंय, कारण चाराच नाही राहिला दुसरा. सुपर नेपियर पण संपलं होतं घरापासलं, घराच्या पाठीमागचं स्मार्ट नेपियर पण संपलंय. आता इथं लालच्या शेजारी लालला आणि स्मार्ट नेपियरला शेज लावले. हे बघा इथं नाना बाबा चारा काढून राहिले. मी घरी दादूला बघून घर चावरीत होते, तृप्तीश पप्पा बेणं लावित होते. ऊन सगळं चालू आहे बुरुंगाट. जाऊन दे आता, जेवण बिवण करून जावा.
नाही, थोडंसं आहे ना, जेवण करून जातो. सुपर नेपियरला युरिया टाकले मग भारी झाला.
भारी झाली मस्त पाणी. मला त्या दिवशी रेनपाईपनी पाणी दिलं ना, त्याच्यामुळे अजून भारी झालं.
हम्म. काळुकी आली, काळुकी सुपर नेपियरला.
दादू पाहिलं कसं पाहतोय, काय काय दिसतंय रस्त्याने. <laughs> असं हिंडायला असल्यावर लय मज्जा. दादूची टोपी कसं काय मग कानबिन झाकले.
छान छान. कधी आणली होती टोपी?
तेव्हा आपण नवीन कपडे आणायला नव्हत गेलो त्याला, तेव्हा पण आजच घातले.
हां हां हां. विराला सुट्टी काय गाड्या आज?
अहो सगळ्यांना सुट्टी, फक्त तृप्तीला सुट्टी नाही.
असं कसं काय गाड्या?
लागला का नाही ना? चला मंडळी, आता आलो आम्ही घरी. आता दादूला झोपी लावते, तृप्तीच्या पप्पांना जेवायला देते, मी पण त्यांच्या संग जेवण करून घेते. तर चला आजचा व्लॉग या ठिकाणीच आपण थांबूया, पुन्हा भेटूया तुम्हाला बरं दीदी सारखं पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. ओ बाय करा ना
बाय.
आता, माझ्या एका हातात दादू आहे. बाय बाय मंडळी.